मित्रांनो, उद्या भव्य दिव्य असं पुसेगावकरांचं मानाचं हिंद केसरीचं मैदान पार पडत आहे आणि या मैदानातील काही प्रमुख पैरे आपण बघणार आहोत मित्रांनो. उद्या साहिल हेमंतशेठ फ्लोरे द्वारली कल्याण यांचा 2023 पुसेगाव हिंद केसरी किताबाचा एक नंबरचा मानकरी हरण्याचा पैरा हा मित्रांनो पेडगाव हिंद केसरी 2023 मैदानाचा एक नंबरचा मानकरी असणार आहे मित्रांनो.
छत्रपती संभाजीनगरचा लखनसोबत
कुमारी आरोही पंकज घाडगे शिरसवडे, विजय फौजी शिरसवडीकरांचा हिंद केसरी रायफलसुद्धा मित्रांनो उद्याच्या पुसेगाव मैदानासाठी सज्ज झालेला आहे मित्रांनो. आणि हिंद केसरी रायफलचा पायरा आपल्याला उद्या कुमारी अनुजा नितीन आबा शेवाळे, शेवाळे आबांचा कुमार हिंद केसरी पाखऱ्यासोबत असणारे यांचा मुंबईचा बेताज बादशाह बिंजोड किंग, पब्लिकचं ओरिजिनल भिताड म्हणून ज्याची ओळख आहे असा माळशिरस मैदानाचा एक नंबरचा मानकरी, दत्त जयंती वडकीनिमित्त आयोजित केलेल्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी असा राहुलभाई पाटील यांचा मथुर 1001चा पैरा मित्रांनो उद्या स्वराज भैया पिंटूशेट मोडक वडकी पुणे आणि लक्ष्मण पाटील बोरगाव यांचा कॉकटेलसोबत असणार आहे मित्रांनो.
राहुलभाई पटेल कल्याण
कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर फलटण, निंबाळकर सरांचं काळीज वेगाचा शेवट म्हणून ज्याची ओळख आहे असा हिंद केसरी सर्जाचा पायरा मित्रांनो उद्या जावेद भैया मुल्ला तांबवे, तांबवेकरांचं देखणं हत्यार म्हणून ज्याची ओळख आहे असा सर्जासोबत असणार आहे मित्रांनो. उद्या आपल्याला पुसेगाव हिंद केसरी मैदानामध्ये सर्जा सर्जाचा जोड पळताना दिसणार आहे मित्रांनो. नारायण शेठ दामसे कर्जत कोठिंबे, पुष्पा वामन्या ग्रुप यांचा पुष्पाचा पैरा मित्रांनो उद्या अंबरनाथ वाटेगावकरांच्या पैलवानसोबत असणार आहे मित्रांनो. हॉटेल निसर्ग गार्डन कात्रज पुणे, सुभाष तात्या मंगडे यांचा सप्त हिंद केसरी सुंदर उर्फ बॉससुद्धा पुसेगाव मैदानासाठी सज्ज झालेला आहे मित्रांनो. आणि सुंदरचा पैरा हा आपल्या मनातीलच जोडी पळणार आहे मित्रांनो. ज्या जोडीनं पेडगाव हिंद केसरी 2023चं मैदान गाजवलं असा हेडगुणकरांचा सुंदर 101, सुंदर आणि सुंदरचा जोड उद्यासाठी सज्ज झालेला आहे मित्रांनो. बाबूशेठ माने घरणिके, घरणिकीकरांचा चटणी भाकरीचा पैलवान म्हणून ज्याची ओळख आहे असा पुसेगाव हिंदकेसरी 2023 किताबाचा एक नंबरचा मानकरी घरणिकीकरांचा राजासुद्धा उद्यासाठी सज्ज झालेला आहे मित्रांनो. आणि घरणिकीकरांच्या राजाचा पैरा हा सौ उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड, मथुरा फार्म चिंचाळे आणि अवतार पवार यांचा हिंद केसरी अर्जुनसोबत असणार आहे मित्रांनो.
उद्याच्या मैदानामध्ये आपल्याला घरणीकरांचा राजा आणि अर्जुन हा जोड पळताना दिसणार आहे.
संग्राम उदयसिंह
पाटील ओगलेवाडी, ओगलेवाडीकरांचा तेजाभाई उद्या मित्रांनो पुसेगाव मैदानासाठी सज्ज झालेला आहे मित्रांनो. आणि हिंद केसरी मैदानामध्ये तेजाभाईचा पैरा हा जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची, सिद्धिविनायक ग्रुप उरुळी देवाची आणि ओमकार मिसाळ यांचं काळीज हिंद केसरी पिस्टन 2211 सोबत सज्ज झालेले आहेत मित्रांनो. पिस्टन 2211 आणि तेजाभाई. मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्याची ओळख आहे असा पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई 8181 यांचा 1 BHK फ्लॅटचा 1 नंबरचा मानकरी रायफल 8181चा पायरा हा अमित शेठ भाडळे, उमेश शेठ हरपळे फुरसुंगी आणि अधिक पैलवान कळंबीकरांचा रुस्तम हिंद केसरी किताबाचा 2 नंबरचा मानकरी आणि 1 BHK फ्लॅटचा 1 नंबरचा मानकरी शंभू हा जोड आपल्याला उद्या होणाऱ्या पुसेगाव हिंद केसरी मैदानामध्ये 100% पळताना दिसणार आहे मित्रांनो. ॲडव्होकेट वैभव कदम गिरवी, तेजा ग्रुप गिरवीकरांचा रुस्तम हिंद केसरी तेजा आणि त्याच्यासोबत इम्रान पटेल वाघेरी, वाघेरीकरांचा हिंद केसरी बादल हा जोड आपल्याला उद्या पुसेगाव हिंद केसरी मैदानामध्ये पळताना दिसणार आहे मित्रांनो. फौजींचा लाडका पठ्ठ्या बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि उद्या आपल्याला मिलिंद शेठ पाटील कोहसगाव अंबरनाथ यांचा बिंजोडचा भुंगा डॉनसोबत असणार आहे मित्रांनो. तुम्हाला सगळ्यांना तर माहीतच आहे, भुंगा डॉन सध्या विठ्ठल ड्रायव्हर बूथ यांच्या दावणीला आहे आणि भुंगा आणि बब्या हा जोड आपल्याला उद्या पळताना दिसण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. बब्या आणि भुंगा. पैलवान मोहिल शेठ धुमाळ सुजगाव, अर्णव शेठ साळुंखे, सचिन शेठ घरत कडाव वरचेवले यांचा रुस्तम हिंद केसरी किताबाचा 1 नंबरचा मानकरी नवम हिंद केसरी बक्याडॉन. आता आतुरता आहे ती म्हणजे बक्याडॉनचा पैरा कोण? सगळे तर्क वितर्क लावून झाले, पण मित्रांनो तुम्हाला एक सांगतो, उद्या धप्पा असणार आहे धप्पा. आणि बकासूरचा पैरा हा सगळ्यांच्या मनातील आणि आवडती जोडी 100% नाही 101% ही जोड पाहताना दिसणार आहे मित्रांनो. बक्याडॉन आणि घोटचा सर्जा हाच पैरा उद्या 100% असणार आहे मित्रांनो.